Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात गेली तीन दशके आपला स्वतंत्र दबदबा राखणारे माजी आमदार महादेवराव उर्फ आप्पा महाडिक पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. राजाराम सहकारी साखर कारखान्यातील कार्यालयात ते ऊस खात असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. पंच्याऐंशी वर्षांचे असले तरी आजही ते तितक्याच तडफेने राजकारणात सक्रिय आहेत. व्हिडिओमध्ये ते दाताने ऊस सोलून खात असल्याचे दृश्य पाहायला मिळते. वयोमानाची मर्यादा न मानता आपले आरोग्य आणि ताकद कायम ठेवणाऱ्या महाडिक यांच्याबद्दल सोशल मीडियावर कौतुक होत आहे. अनेकजण आप्पांची तब्येत आजही तरुणांना लाजवेल अशा प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. महाडिक यांची वेळेचे काटेकोरपणे पालन करणारा नेता म्हणून ओळख आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा बँक, गोकुळ दूध संघ, राजाराम सहकारी साखर कारखाना यासारख्या सहकारी संस्थांमध्ये त्यांचे राजकीय महत्त्व आजही टिकून आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.